दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार असल्याची जोरदार चर्चा गेल्या अनेक दिवसांपासून सुरू होती. सर्व चर्चा झालेली आहे, चर्चा अंतिम टप्प्यात आहे असं सांगण्यात येत होतं. पण आता जागा वाटपावरून आणि चिन्हावरून दोन्ही राष्ट्रवादींची चर्चा फिसकटली असल्याचं समजतंय. कारण बारामतीच्या हॉस्टेलमधून अजित पवार अचानक कोणतीही सुरक्षा सोबत न घेता पुण्यातील जिजाऊ बंगल्यावर निघून आले. ही युती नेमकी कशामुळे तुटली आणि जागा वाटपात नक्की काय झालं, सविस्तर पाहूयात या बातमीच्या माध्यमातून. गेल्या अनेक दिवसांपासून काका पुतण्या एकत्र येणार असल्याची जोरदार चर्चा होती. यासाठी दोन्ही बाजूच्या नेत्यांमध्ये बैठकांचे सत्रही सुरू झालं होतं. मात्र काल रात्री झालेल्या नाट्यमय घडामोडीनंतर ही संभाव्य आघाडी आता पूर्णपणे बिघडली असल्याचं समजतंय. पुण्यात भाजपला रोखण्यासाठी दोन्ही पवार एकत्र येतील अशी आशा कार्यकर्त्यांना होती. पण जागा वाटप आणि चिन्हाच्या मुद्द्यावरून हा पेच अधिकच वाढत गेलाय. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीनं शरद पवारांच्या पक्षासमोर असा एक प्रस्ताव ठेवलाय, जो कोणत्याही परिस्थितीत शरद पवारांच्या नेत्यांना मान्य नाहीये. काल रात्री अजित पवार यांच्या निवासस्थानी शरद पवार यांच्या राष्ट्रवादीकडून खासदार अमोल कोल्हे आणि आमदार रोहित पवार हे चर्चेसाठी गेले होते. या बैठकीत अजित पवारांनी एक प्रस्ताव मांडला. त्यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीला पुणे महानगरपालिका निवडणूक घड्याळ या चिन्हावर एकत्र लढण्याची ऑफर दिली. मात्र शरद पवारांचा पक्ष सध्या तुतारी या चिन्हावर आपली ओळख निर्माण करतोय. त्यामुळे ऐन निवडणुकीच्या तोंडावर पुन्हा घड्याळाच्या चिन्हावर निवडणूक लढवणं हे शरद पवार यांच्या पक्षातील नेत्यांना अजिबात मान्य नाही. शिवाय शरद पवारांच्या राष्ट्रवादीला फक्त 30 ते 35 जागाच अजित पवारांची राष्ट्रवादीकडून देण्यात येणार होत्या. मात्र शरद पवारांच्या राष्ट्रवादीने अधिक जागांची मागणी केली होती. तर अजित पवार आपल्या जुन्या चिन्हावर लढण्यासाठी ठाम राहिल्याने ही चर्चेची गाडी फिसकटली आहे. या चिन्हाच्या वादामुळे आणि जागा वाटपामुळे आता शरद पवारांची राष्ट्रवादी महाविकास आघाडी सोबतच राहून निवडणूक लढवण्याची शक्यता निर्माण झाली आहे. काल रात्रीच शरद पवारांची राष्ट्रवादी, उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि मनसे यांच्या नेत्यांची पुण्यात एक महत्त्वाची बैठक पार पडली. भाजपला रोखण्यासाठी आता मनसेला सोबत घेणार का, यावरही चर्चा या बैठकीमध्ये झाली. तर दुसरीकडे अजित पवारांच्या या प्रस्तावामुळे शरद पवारांच्या गोटात नाराजी पसरली आहे. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार म्हणून पुण्यातील राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रशांत जगतापांनीही पदाचा राजीनामा दिला होता. दरम्यान आज सकाळी अजित पवारांच्या जिजाऊ या बंगल्यावर खासदार अमोल कोल्हे आणि अजित पवार यांची बैठक झाली. ही त्यांची बैठक सुमारे अर्धा तास चालली. पण आता अखेर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार नसल्याचं स्पष्ट झालंय. शरद पवारांची राष्ट्रवादी आता महाविकास आघाडी सोबतच लढणार आहे, अशी माहिती राष्ट्रवादीच्या अंकुश काकडे यांनी दिली आहे. त्यामुळे आज संपूर्ण दिवसभरात नक्की काय काय घडतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या बातमीवर दिवसभर आमची नजर असणारच आहे. ही महत्त्वाची बातमी इतरांना शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.